मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत पूजा गार्डन मंगल कार्यालय घोडेगाव येथे तालुकास्तरीय कार्यशाळा माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी आंबेगाव तालुक्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी राज्य शासनाने तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा चार स्तरांवर पुरस्कार योजनेची अंमलबजावणी सुरू केली आहे. तसेच पुणे जिल्हा परिषदेच्या मार्फत नासा व इस्रो या अंतराळ केंद्रांच्या भेटीसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी या कार्यशाळेत सत्कार करण्यात आला. पुणे जिल्हा परिषदेच्या मार्फत निवड झालेल्या विद्यार्थ्यांना नासा व इस्रोसारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील अंतराळ केंद्रांच्या भेटीची संधी मिळणार आहे. या प्रेरणादायी उपक्रमामुळे ग्रामीण भागातील तरुणाईला विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधनाच्या क्षेत्रात नवी दिशा मिळेल, तर ग्रामपंचायतींना त्यांच्या कार्यातून विकासाचा नवा आदर्श निर्माण करण्याची प्रेरणा मिळणार असल्याचे वळसे पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी गाव सक्षम झालं तर देश आपोआप सक्षम होतो, पंचायत मजबूत झाली तर लोकशाही मजबूत होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे याच तत्वावर उभारलेले आहे. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा उद्देश पुरस्कार देण्यासह गावाला आत्मनिर्भर, पारदर्शक व शाश्वत बनवणे असून गावात रस्ते, वीज, पाणी या मूलभूत गरजांबरोबरच शिक्षण, आरोग्य, महिलांचा सशक्त सहभाग, तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांना बाजारपेठ ही उभारली तर खऱ्या अर्थानं आपलं गाव आदर्श बनेल, असा विश्वास माजी गृहमंत्री वळसे पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी माजी खासदार व म्हाडा पुणेचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, जुन्नर आंबेगावचे उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, आंबेगाव गटविकास अधिकारी श्रीमती अर्चना कोल्हे, माजी सभापती प्रकाश घोलप, संजय गवारी, माजी पंचायत समिती सभापती कैलासबुवा काळे, बाजार समितीचे सभापती निलेश थोरात, नंदा सोनवले, सोमनाथ काळे, रवींद्र करंजखेले, सुनील बानखिले, नवनाथ हुले, मथाजी पोखरकर, अरुण बांगर, गट शिक्षण अधिकारी रुपाली धोका, आंबेगावचे नायब तहसीलदार सचिन वाघ, शांताराम किरवे, बांधकाम उपअभियंता महेश परदेशी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर तुषार पवार, विस्तार अधिकारी रंगनाथ हुजरे, तालुका एकात्मिक बाल विकास अधिकारी कुलदीप जाधव, तालुका कृषी अधिकारी मनोज कोल्हे, पाणीपुरवठा उपअभियंता विलास भंडारी, ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष अनिल टेमकर, घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे, काळेवाडी दरेकरवाडीचे सरपंच मंजुषा बोराडे, सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व पत्रकार बांधव उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.